नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नेहमीप्रमाणे आज आलेले जे काही सर्व GR असणार आहेत त्या सर्वच्या सर्व GR headlines या एकाच व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. नेमकी GR शासन निर्णय हे कुठल्या कुठल्या विभागामार्फत आले आहेत ते सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरी वेळ लागला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वच्या सर्व आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, आजच्या डेटमधील सर्वात पहिला जो काही GR आहे आपण या ठिकाणी पाहू शकता की कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक या ठिकाणी पाहू शकता, अधीक्षक व तत्सम गट क प्रशासकीय या संवर्गातून प्रशासकीय अधिकारी व तत्सम गट ब या पदावर पदोन्नतीने पदस्थापना देण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर मी तुम्हाला नेहमीप्रमाणे सांगू इच्छितो की आपण हे जे काही सर्व GR headlines या पाहत आहोत याबद्दलचे जे काही सविस्तर PDF असणार आहेत GRच्या, त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर यानंतर GR शासन निर्णय आपण पाहूयात. यानंतरील GR हा सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे राज्य शासनाच्या विविध विभागांच्या योजना, उपक्रम, कार्यक्रमांच्या व अभियानांच्या प्रसिद्धी आणि जाहिरात विषयक कार्य पार पाडण्याकरिता जाहिरात संस्थांच्या सूचीस मुदतवाढ देण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. यानंतरचा GR हा आपण या ठिकाणी विभागाचे नाव पाहू शकता की सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे राज्य शासनामार्फत राबविण्यात येणाऱ्या लोकाभिमुख योजना, विकास प्रकल्प, विविध योजना, ध्येय धोरणे, महत्त्वाकांक्षी प्रकल्प, विकास कामे व लोककल्याणकारी योजनांच्या फलश्रुतीबाबत वस्तुस्थिती दर्शक माहिती डाटा मिळवण्यासाठी सर्वेक्षण करण्याकरिता CBC यादीवरील संस्थेची विहित प्रक्रियेचा अवलंब करून नियुक्ती करण्यास आणि सर्वेक्षणाकरिता येणाऱ्या अंदाजित रुपये 94 कोटी 70 लाख इतक्या खर्चास मान्यता मिळण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. मित्रांनो, याबद्दलची जी काही सविस्तर PDF असणार आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर यानंतरील GR शासन निर्णय आपण समजून घेऊयात. विभागाचे नाव उच्च व तंत्रशिक्षण विभाग. शीर्षक आहे शैक्षणिक वर्ष 2025 ते 26 पासून महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळाचे अखत्यारीत असलेले अल्पमुदतीचे व्यवसायाभिमुख नवीन पदविका अभ्यासक्रम राबविण्यास मान्यता देण्याबाबत राजर्षी शाहू महाराज शिक्षण प्रसारक मंडळ, राजर्षी शाहू महाराज पॅरामेडिकल कॉलेज, छत्रपती संभाजीनगर.
यानंतरचा GR हा उच्च व तंत्र शिक्षण विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे शैक्षणिक वर्ष 2025 ते 26 महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळाचे अखत्यारीत असलेले अल्पमुदतीचे व्यवसायाभिमुख नवीन पदविका अभ्यासक्रम राबविण्यास मान्यता देणेबाबत. Anand Global Foundation, Anand Rishiji Institute of Paramedical Fire Industrial Safety, Ahilyanagar. उच्च व तंत्र शिक्षण विभाग. शीर्षक आहे शैक्षणिक वर्ष 2025 ते 26 पासून महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळाचे अखत्यारीत असलेले अल्पमुदतीचे व्यवसायाभिमुख नवीन पदविका अभ्यासक्रम राबविण्यास मान्यता देण्याबाबतचाच हाही जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. आपण या ठिकाणी कॉलेजचे नाव पाहू शकता की Asian Academy of Professional Training India Limited, Pune. यानंतरचा GR हा उच्च व तंत्र शिक्षण विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे शैक्षणिक वर्ष 2025 ते 26 पासून महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळाचे अखत्यारीत असलेले अल्पमुदतीचे व्यवसायाभिमुख नवीन पदविका अभ्यासक्रम राबविण्यास मान्यता देण्याबाबत. All India Institute of Local Self Government, Pune. यानंतरचा GR same आहे, फक्त कॉलेजचे नाव चेंज असणार आहे. विभागाचे नाव या ठिकाणी पाहू शकता उच्च व तंत्र शिक्षण विभाग. शीर्षक आहे शैक्षणिक वर्ष 2025 ते 26 पासून महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळाचे अखत्यारीत असलेले अल्पमुदतीचे व्यवसायाभिमुख नवीन पदविका अभ्यासक्रम राबविण्यास मान्यता देणेबाबत. कैलासवासी परसराम शिक्षण संस्थेचे GK paramedical college, Kawarbandh, जिल्हा गोंदिया. यानंतरचा GR सेमच आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता विभागाचे नाव उच्च व तंत्र शिक्षण विभाग यातर्फेचाच हा GR आहे. शीर्षक आहे शैक्षणिक वर्ष 2025 ते 26 पासून महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळाचे अखत्यारीत असलेले अल्पमुदतीचे व्यवसायाभिमुख नवीन पदविका अभ्यासक्रमास राबविण्यास मान्यता देण्याबाबतचाच हाही जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विद्या प्रसारक मंडळ पॉलिटेक्निक, ठाणे. हाही GR मित्रांनो आपण पाहू शकता. विभागाचे नाव उच्च व तंत्र शिक्षण विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे शैक्षणिक वर्ष 2025 ते 26 पासून महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळाचे अखत्यारीत असलेले अल्पमुदतीचे व्यवसायाभिमुख नवीन पदविका अभ्यासक्रम राबविण्यास मान्यता देण्याबाबत. सिंधी सोशल सर्व्हिस सोसायटीचे Institute of Safety and Environment, Nagpur. मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगू इच्छितो की आपण जे काही सर्व GR headlines या पाहत आहोत याबद्दलचे ज्या काही सविस्तर PDF आहेत त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्यातून तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर हा GR आपण पाहूयात. विभागाचे नाव उद्योग ऊर्जा व कामगार विभाग. शीर्षक आहे उद्योग संचालनालयाच्या स्थापनेवरील उद्योग सहसंचालक गट अ S 25 रुपये 78,800 ते 2,09,200 या पदावर तात्पुरती पदोन्नती देणेबाबत.
यानंतरील GR आपण या ठिकाणी पाहू शकता, उद्योग ऊर्जा व कामगार विभाग यातर्फेच आहे. शीर्षक आहे अधीक्षकीय उद्योग अधिकारी गट अ या पदावर तात्पुरती पदोन्नती देण्याबाबत. या ठिकाणी आपण वेतन स्तर पाहू शकता त्यांचे की S23 रुपये 67,700 ते 2,08,700 एवढे हे असणार आहे. आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता की 12/12/2025 म्हणजे की आजच आलेले हे जे काही आहे ते सर्व GR आहे. चला तर यानंतरील GR आपण पाहूयात. यानंतरचा GR हा सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे 2025 ते 26 करिता महाराष्ट्र आपत्कालीन वैद्यकीय सेवा योजना अंतर्गत MEMS कार्यान्वित रुग्णवाहिकांवरील आवर्ती खर्चासाठी निधी मंजूर करण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. माहे ऑक्टोबर 2025चे 70% देयके. यानंतरचा GR हा महसूल व वन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षाकरिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शासकीय रोपवाटिकांचे आधुनिकीकरण व बळकटीकरण लेखा शीर्षक 24068613 अंतर्गत निधी वितरित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. विभागाचे नाव महसूल व वन विभाग. शीर्षक आहे राज्य योजना सन 2025 ते 26 डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी जनवन विकास योजना 24068711 लेखा शीर्षक या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरील GR हा आपण या ठिकाणी पाहू शकता की महसूल व वन विभाग यातर्फेचाच हा GR आहे. शीर्षक या ठिकाणी पाहू शकता की सन 2025 ते 26 करिता निसर्ग पर्यटन स्थळाचा विकास या राज्य योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. लेखा शीर्षक आहे 24062295. यानंतरचा GR हा आपण या ठिकाणी पाहू शकता की पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे उकंडेश्वर मंदिर चारठाणा तालुका जिंतूर जिल्हा परभणी या राज्य संरक्षित स्मारकाच्या जतन दुरुस्ती कामास प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरचा GR नगर विकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे आफ्रिका इंडिया इकॉनॉमिक फाउंडेशनद्वारे AIEF Africa India Business Centre AIBC स्थापन करण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो, यानंतरचा GR आपण पाहू शकता की नगर विकास विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे संकल्पना आधारित आयकॉनिक शहर विकासासाठी आदर्श धोरणास मान्यता देण्याबाबत GR दिनांक 12/12/2025.
यानंतरचा GR हा विभागाचे नाव आपण या ठिकाणी पाहू शकता, नगर विकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयीसुविधांच्या विकासासाठी विशेष तरतूद योजनेअंतर्गत निधी मंजूर करण्याबाबत सन 2025 ते 26 करिता अंतर्गत छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका जिल्हा छत्रपती संभाजीनगर करिता रक्कम 4 कोटी 60 लाख आणि यासाठीचे जे काही लेखा शीर्षक असणार आहे ते म्हणजे की 22170913 असे असणार आहे. यानंतरचा GR हा गृह विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे पोलीस आयुक्त बृहमुंबई यांच्या स्थापनेवर 4 नवीन पोलीस ठाणे, 2 नवीन परिमंडळ व 3 सहाय्यक पोलीस अधीक्षक विभाग निर्माण करण्यास व त्याकरिता पदनिर्मिती व त्या अनुषंगाने येणाऱ्या आवर्ती व अनावर्ती खर्चास मान्यता देण्याबाबत. यानंतरील GR हा इतर मागास बहुजन कल्याण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे इतर मागास बहुजन कल्याण विभागाअंतर्गत अनुदानित तत्वावर चालविण्यात येणाऱ्या वि जा भज प्रवर्गाच्या आश्रमशाळांमध्ये स्टील डायनिंग टेबल किट पुरवण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. यानंतरचा GR या ठिकाणी पाहू शकता की इतर मागास बहुजन कल्याण विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे इतर मागास बहुजन कल्याण विभागाअंतर्गत अनुदानित तत्वावर चालविण्यात येणाऱ्या वि जा भज प्रवर्गाच्या आश्रमशाळांमध्ये RO प्लांटची सुविधा पुरवण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला जे काही सर्व GR शासन निर्णय आहे आजच्या डेटमधील हे सर्वच्या सर्व GR headlines या समजल्या असतील आणि याबद्दलच्या ज्या काही सविस्तर PDF असणार आहेत त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असेच एक नवीन अपडेटेड GR हेडलाईनसोबत. तोपर्यंत धन्यवाद.